नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे किंवा गारपिटीमुळे शेतपिकांचं नुकसान झालेलं होतं, अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत वितरित करण्याच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आलेला आहे आणि या GRमध्ये राज्यातील कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, एकूण किती निधी राज्य शासनाच्या माध्यमातून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे, याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमचं सुद्धा नुकसान झालेलं असेल, तुम्हाला सुद्धा nuksan bharpai मिळवण्याची प्रतीक्षा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. या GRमध्ये संपूर्ण राज्यातील पात्र जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आलेली आहे. या लिस्टमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत काल दिनांक 22 जुलै 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. या GRच्या प्रस्तावनेमध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एकाच वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते आणि तशाच पद्धतीची या हंगामासाठीची एकदाची मदत शेतकऱ्यांना आता मंजूर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, शासन निर्णयामध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे. फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेतपिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भीय क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 337,41,53,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, आता हा जो 337,41,53,000 संपूर्ण निधी आहे तो कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी या अनुदानासाठी पात्र असणार आहेत याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पाहू शकता, सर्वात पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगर विभागातील मार्च 2025 मध्ये ज्या जिल्ह्यात नुकसान झालेलं होतं तो जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्हा यामध्ये पात्र ठरलेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर विभागातील एप्रिल 2025 मध्ये नुकसान झालेले जिल्हे छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव हे 7 जिल्हे पात्र आहेत. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागातील मे 2025मध्ये नुकसान झालेले जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव हे संपूर्ण जिल्हे पात्र आहेत. तसेच मित्रांनो, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर हे 5 जिल्हे पात्र आहेत. तसेच नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आणि मे 2025मध्ये नुकसान झालेले नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर हे 5 जिल्हे पात्र असणार आहेत. तसेच कोकण विभागातील सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी हे जिल्हे पात्र असणार आहेत. तसेच अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ व वाशिम हे 5 जिल्हे पात्र असणार आहेत. आणि नागपूर विभागातील भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर हे 6 जिल्हे पात्र असणार आहेत. तसेच मित्रांनो, या संपूर्ण निधीचं वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरात लवकर केलं जाणार आहे. यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक प्रक्रिया राबवली जाते, ती म्हणजे eKYCची. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावामध्ये eKYCची प्रक्रिया राबवली जाईल. eKYC पूर्ण झाल्याच्या नंतर तुमच्या बँक खात्यावरती हे अनुदान लवकरात लवकर वितरित केलं जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.